मानण्याकरता काय करतील? काही अपेक्षा ठेवू नका महाराज, कोणाकोणाच अपेक्षा ठेवू नका. आता काही लोक काय म्हणते, आमची त्याच्या संग ओळख आहे. काय वांग करते? मी एक बोलू का तुम्हाला, मोठ्या लोकांसंग ओळख ठेवणं म्हणजे काय आहे सांगा बरं तुम्ही? काहीच नाही. एक बोलू का, मोठ्या झाडाखाली लहान झाड वाढत नाही, हिरवं राहत, वाळत नाही, पण माल लागत नाही. नाही मेळ लागला. आणि असंच आहे, मोठ्या माणसासंग मी राहतो, काहीच नाही, फक्त तू उपाशी मरत नाही, तू नाव ते होऊ देत नाही. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, मोठा माणूस कोण? ज्यांनी जवळचे माणसं मोठे केली ते माणसं मोठे. हा, चला, हे मान, हे मानाचा ताठा, महत्वाचा ताठा ज्ञानाचा. आपल्यासारखं कीर्तन कोणाला जमत नाही. ताठा कशाचा येऊ? आणि हे सगळ्यात घातक ताठा आहे ज्ञानाचा. आणि विद्याच किती, विद्याल्प परी गर्व शिरोमणी,
विद्या
विद्याल्प परी गर्व शिरोमणी,
अल्प परी गर्व शिरोमणी,
मजहून ज्ञानी कोण आहे?
माझा ज्ञानी कोण आहे? माझा ज्ञानी कोण आहे?
अंगी भरला ताठा कोणा ते मानिना,
आगी भरला ताटा कोणाचे माने,
अंगी भरला ताठा कोणा ते मानिना,
आगी भरला ताटा कोणाचे माने ना,
साधू शिष्याला करीत असे,
साधूची चरण करीत असे, साधूची चरण करीत असे.
नंबर एक ज्ञान, मान आणि धन सगळे ताटे सोडून द्या, कारण हे तिन्ही ताटे घातकच आहेत. तुकोबाराय म्हणले तिन्हीचा बी ताटा झाला सरळ माणसाला यमपंथाची वाटे. गर्व होता ताठा,
गर्व होता ताठा,
गर्व होता ताठा, जातो यमपंथ वाटा,
गर्व होता ताठा, अरे जातो यम वाटा, जातो यम पंथे वाटा, जातो यम पंथे वाटा, जातो यम पंथे वाटा, वाटा वाटा वाटा.
गर- गर्व होता ताठा, जातो यमपंथे वाटा. जीवानी धरला ताठा, ताठा सोडून द्या. जीवानी धरली वासना, वासना सोडून द्या. आणि जीवानी धरला दुष्ट संग, तो एक सोडून द्या. मृदंगाचार्याजवळ बसा सात दिवस, नाही मृदंग वाजवता आला माणूस हात चालू राहतो, परिणाम काय याचा? आपल्याला काय कळत त्यातलं? काहीच नाही, पण सुरू राहतो. परिणाम काय याचा? गायकाच्या मध्ये उभा राहा, भजन नाही म्हणता येऊ द्या, पण तोंड गप्प बसत नाही, तितका तरी परमार्थ होतो ना. कीर्तन करा, सोबत राहा, अर्ध कीर्तन ड्रायव्हर करतो, परिणाम संगतीचा. आणि चोराजवळ बसा, चिरगुड दिसलं की मन धावत. बैसता चोरापाशी तैशीच होय बुद्धी. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बैसता चोरापाशी तैशी होय बुद्धी, देखताची चिंदी देखताची नारी मन धावे.
जगदाची नारी मन धावे, जगदाची नारी मन धावे.
बैसता व्यभिचारापाशी तैशी होय बुद्धी,
पैसा विचार माझी तैसी होय.
बैसता व्यभिचारापाशी तैशी होय बुद्धी,
वैष्णव
पैसा विचार माझी बुद्धी होय तैसी.
देखताची नारी मन धावे.
एकाची नारी मन धावे, एकाची नारी मन धावे.
म्हणून संघ लय महत्वाचा आहे. पखवाजाचे मित्र पखवाजेच पाहिजे, गायकाचे मित्र गायक पाहिजे, कीर्तनकाराचा मित्र फुल प्यानारा. अरे निचाचे चाकरण चुकलिया खाती मार, करिता घायाळाचा संघ अंग अंग माख. नको दुष्ट संगन पडे भजनामध्ये भंग. दुष्ट संघ नक, पैसे दिले तरी त्या लोकांसंग राहू नका. काल मला एक माणूस मला मारा, एवढा माणूस तुमच्या गाडीत घेऊन जा, म्हणलं त्याच्या इतका वजनाचा दगड दी पण येऊ नको. नका नका नका.
विठ्ठल.
जेवढे बी लोकांची घात झाले का ते जवळच्या पासूनच झाले. हमे तो आपनो ने लय जवळ राहिले का ते म्हणतात त्याचं आम्हाला सगळंच माहिती. हे का माहिती खात्याचा अध्यक्ष होय? लय अवघड. दुर्जन माणसं सोबत ठेवू नका, नको दुर्जनाचा संघ. तुकाराम महाराज म्हणले पिसाळ्या कुत्र्यापासून माणूस जितका लांब राहतो का तितका दुर्जन लांब राहतो. पिसाळल्यावरी एक बाई बाजारात गेली, त्या दोन भरण्या आणल्या बारकाले, पाच पाच रुपयाला भरण्या असतात ना यांना, त्या कलर दिलेल्या बारीक बारीक दोन भरण्या आणल्या. एका भरणीत ठुलं गावरान तूप आणि एका भरणीत ठुलं मीठ. बापू ती तुपाची भरणी का वर ठुली अशी आरमालीवर, आणि ती मिठाची का चुलीपशी नुसत्या शाकाने ढोपर वाळलो. परिणाम काय? पाटाचं पाणी आहे का? पाटाचं पाणी उसाला गेलं का गोड लागत, मिरचीला गेलं का तिखट लागत, आणि कांद्याला गेलं का हॅलो, हे परिणाम कशाचा आहे? पाण्याचा आहे का संगती करण्याचा आहे? पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिला है वैसा. चांगल्याच्या संगतीत राहा, जीवन कधी चांगलं होतं मिळत. अहो चांगले चांगले माणसं थोड्याशा संगतीनं जीवन उद्ध्वस्त झालं. पतन उद्धार संघाचा आणि त्याच्यावे अधमा संत सेवी. म्हणून महाराज म्हणले नको दुष्ट संघ पडे भजनामध्ये भंग. जीवानी धरला ताठा सोडून द्या, जीवानी धरली वासना सोडून द्या, आणि जीवानी धरला दुष्ट संघ सोडून द्या. म्हणले मग संतांनी काय धरलं? एक मन आवरून धरलं, दोन संतांची वचनं धरली, आणि तीन देव धरला.
देवती ही बळे धरिला सायासे, देवती ही बळे धरिला साया.
देवती बळे धरिला सायास.
वा वा टाळ.
बळे धरिला सायास.
देवती ही बळे धरिला साया.
वान.
देवती ही बळे धरिला साया.
साया.
देवती बळे धरिला सायास. देवती बळे धरिला सायास.
ओ करोनिया नाश उपाधीचा.
वा वा.
करोनिया नाश, करोनिया नाश, करोनिया नाश, करोनिया नाश उपाधीचा. करोनिया नाश उपाधीचा. करोनिया नाश.
चला चला हा.
उपाधीचा पूर्व पक्ष धातू धिकारी जन. पूर्व पक्ष धातू धिकारी जन.
करोनिया नासे उपाधीचा. करोनिया नासे. करोनिया नासे. ये करोनिया ए करोनिया नास हो.
उपाधीचा.
पूर्व पक्षी धातू धिकारिले जन.
वा वा वा.
पक्षी धातू धिकारिले जन.
ओ देवती बळ धरिला सायासे. करोनिया नाश उपाधीचा. करोनिया नाश उपाधीचा.
युवती बळे
करोनिया नाश
उपाधीचा. करोनिया नास उपाधीचा.
उपाधीचा.
उपाधीचा उपाधीचा.
धरीला सायास.
क्या बात. देवती ही बळे धरील असा आहे शब्द आहे, देव धरला. पण महाराज म्हणले नेमकं कोणता देव धरला? अनेक प्रकारचे देव आहेत, काही केलेले देव आहेत, काही झालेले देव आहेत आणि काही असलेले आहेत. पण तुकाराम महाराजांनी तो देव धरला तो कोणता देव आहे? केलेले देव. शिळ्या तांब्याचे बाहुले केले, तांब्याचे बाहुले केले,
तांब्याचे बाहुले केले.
गेले.
पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले,
पाट मांडून बरोबर सविले, पाट मांडून बरोबर सविले.
वस्त्र अलंकार गुंडाळिले,
ये
ए वास अलंकार गुणावले, अलंकार गुणावले.
म्हणाले ते नाव ठेविले, ठेविले, ठेविले.
ठेविले.
या या
या
या या या या
या या जनाशी लागले वेळ,
या या
ये या
जनाशी
ए या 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 जनाशी लागले वेळे, या या जनाशी लागले वेळे, या या जनाशी लागले वेळे.
या जनाची लागले वेडे, जनाची लागले वेडे, जनाची लागले वेडे, जनाची लागले वेडे, वेडे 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 वेडे
हे शिळ्या तांब्याचे बाहुले केले, पाट मांडून वरी बैसवले, वस्त्र अलंकारे गुंडाळिले. म्हणजे काय नाव आहे द्यायचं? मना आले ते नाव ठेवले. त्याच्यात काही शेंदरी हेंदरी, ज्याला शेंदूर लावला ती शेंद्री, आणि उरल्याला शेंदूर ज्याला लावला ती हेंद्री. एकादशीच्या घरी शिवरात्र गेली उघड्यापाशी. आता यायचेच पोट भरणार नाही, आपल्याला काय देणार आहेत महाराज? उपयोग आहे का? शिनले ते गेले, शिनले या पाशी. ज्ञानोबाराय म्हणले राणी दुखी या दुखी भेटले, ना तरी सरोवर आटले. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एक जण दवाखान्यात गेलं डॉक्टर, ते डॉक्टरला म्हणलं डॉक्टर मला एकाचे दोन दिसायले. काय म्हणलं ते? मग डॉक्टर त्याच्या पुढचं ते मला तुम्ही चौक कशाला आले? आता मला सांगा, ज्याच्याकडून आपल्याला दुरुस्त व्हायचं ते दुरुस्त नसले आपल्याला दुरुस्त करीन का? सेवा कोणा देवाची करावी? केलेले देव नाही, झालेले देव नाही. आता इंद्रदेव झालेला आहे, ब्रह्मदेव झालेला आहे. तुम्ही आम्ही सगळे मडकी आहेत का? ज्याच्या कारखान्यात तयार झालो त्या कारखान्याचा मुकदम म्हणजे ब्रह्मदेव. कुलाल हाडाचा, बापचा हाडाचा अखंड घडवितो मडके,
अखंड घडवितो मडके. अखंड घडवितो मडके,
अखंड घडवितो मडके रे, हे मडके रे.
ए मडके रे.
कुलाल हाडाचा, बापचा हाडाचा अखंड घडवितो मडके, अखंड घडवितो मडके.
फुलाल हाडाचा, भापचाराचा मडके, अखंड गडी तो मडके
अखंड घडवितो मडके, अखंड घडवितो मडके, अखंड घडवितो मडके, अखंड घडवितो मडके.
मडके मडके मडके.
हे ब्रह्मदेव झालेला देवी, शेंदरी हेंदरी देव होत, केलेले देव होत, पण असलेला देव सगळ्या देवांचा बॉस म्हणजे पांडुरंग परमात्मा. एक धरीला आम्ही रखुमाईचा, एक गावे आम्ही अनेकाचे काम, पतिव्रते जायसा आम्हा नारायण सर्व भावे लोभ्या. आम्हा नारायण पतिव्रता नेने सर्व भावे पती. खानदानी बाई आहे ना पतिव्रता, कधी तिला विचारा काकू काय चाललं, एकच शब्द सर्व भावे पती, ध्यानी आणि पुन्हा मनी. तिचं नाव आहे पतिव्रता. तिचे घेता दरुशन मिळे पोट भरी अन्न. तिला पतिव्रता म्हणते. जी का भाग्याची असं टाळी वाजूचा बसले बसले थोडीस काहीच कमी नाही मग. त्यांनी फेटा ना बांधला हे आमच्यावर उपकार आहे. खोजा माणूस इतका पाठांतर सोपं वाटलं महाराज. ते खानदानी माणसं आहेत, नुसतं पाखवाजत नाही, कितीतरी वव्यान कितीतरी प्रमाण पाठ देत. हो पतिव्रता शब्द कसा आहे, आपण बाजूला कुठून गेलो. खानदानी पतिव्रता बाईला आपला पती जितका प्रिय आहे, खानदानी भगवत भक्ताला पांडुरंग तितका प्रिय पाहिजे. हा आले ते फाट्याहून रस्ता हुकले. जी पतिव्रता म्हणाले
तुका म्हणे पती किती देवावरी सत्ता, किती देवावरी
सत्ता,
किती देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी.
तुका म्हणे आणि तिची देवावरी. सामान्य भजनेत महाराज, पण पाठांतर इतकं आहे ना महाराज, टाळी वाजव ना एकदा बेस्ट. एका कुठं संस्थेत गेले का काय, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी. आता भक्ती कोण्या देवाची करा, फक्त पांडुरंगाला समोर ठेवून करा. खानदानी मुलगी जर नांदायला आली आणि कपडे फक्त नवऱ्याची धुती का सगळ्या घराची धुती? बोला थोडं. बरं स्वयंपाक फक्त नवऱ्याचाच करते का सगळ्या घराचा करते? काम सगळ्या घराचं करते का फक्त नवऱ्याच करते? स्वयंपाक सगळ्या घराचा करते, कपडे सगळ्या घराचे धुती, काम सगळ्या घराचं करते. मुख्य केंद्रबिंदू इथे रममान फक्त पतीशी होती.
कीर्तन कोणा पुढं बी करा, कुठं बी करा, फक्त पांडुरंगाचं म्हणून करा. हा, कारण तो हा देवांचाही बळिया माझा पंढरीराव. पाणी कुठलं बी असू द्या, सागरालाच जात. भेद करायचा नाही. आता लोकांनी देव सुद्धा वाटून घेतलीत, महाराज वाटून घेतलीत. कीर्तन लोक मरणाचं ऐकायले, पण लोकात बदल नाही महाराज. पहिल्यापेक्षा कीर्तन वाढले का कमी झाली? पहिल्यापेक्षा कीर्तनकार वाढले का कमी झाली? ज्याला वांग कळत नाही ते बी म्हणतोय काय म्हणतात महाराज, दमधर म्हणते थोडा, दुसरं काय म्हणते. कीर्तन वाढले, कीर्तनकार सुद्धा, कीर्तनकाराचे सगळं वाढ, लांबी रुंदी वाढायली, खोली कमी व्हायली. बघा तुम्ही महाराज, सगळं वाढ, वाटून घेऊ नका. ही सुविधा नाही, ही सुविधा केलेली. भेद नका करू, हरिहरा नाही नका करू. देव धरला म्हणजे पांडुरंग परमात्मा धरला. देवती ही बळे सायास केले आम्ही, सायास केले, कष्ट केले. करोनिया नाश उपाधीचा, अंतर्बाह्य उपाधीचा नाश केला. आणि याच्या आधी पूर्वतयारी काय केली? पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन सोनं नाणं याचा आम्ही सगळं काय केला, तिरस्कार केला. आम्ही तेने सुखी, तुमचे येरवित्त धन मृत्युके समान. म्हणले मग महाराज आम्हाला बी असं व्हायचंय. महाराज म्हणले गडबड करू नका. तुका म्हणे याशी नचले तातडी अनुभवे गोडी येईल कळो.
रखुमाई जय जय
जय जय विठोबा रखुमाई.
ठोपा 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 ठोपा
टाळी.
हरी विठोबा रखुमाई.
जय ठोपा रखुमाई ठोपा रखुमाई.
हरे
हरि जय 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 हरि जय जय हरि जय जय हरि जय जय ठोपा रखुमाई
फोटो घ्या ना याच्यामध्ये, कार्यकर्ता फोटो घ्या ना.
ठोपा रखुमाई जय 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 ठोपा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. वा वा.
हा हा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हो
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा.
हा हा. ज्ञानेश्वर.
हा मावले ज्ञानराज मावले, माऊली ज्ञानेश्वर मावले, अरे मावले ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ओ ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
सर्व हातवरी करा, सर्वांनी मिळून भगवंताचं भजन करा सर्व. राजा राम राम राम, सीताराम राम राम. अंकुश भैया.
हॅलो हॅलो
सीताराम राम राम. हा
राजा राम
टाळी टाळी.
सर्वांनी पाठीमागे म्हणा, म्हणा, सर्वांनी म्हणा.
सीताराम राजा राम
राम राम राम राम राम.
सीताराम
राजा राम राम राम, सीताराम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम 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 सीताराम राम राम
वा रे वा भजनी मंडळी, वा वा श्रोते मंडळी. हा
सीताराम राम
राजा राम राम राम,
राम राम राम
सीताराम राम राम.
सीताराम राम राम.
हा राजा राम राम राम, सीताराम राम राम, सीताराम राम राम, सीताराम. हा हा हा
राजा राम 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 राजा राम राम राजा राम राम राम
वा वा.
हा हा राजा राम राम राम, सीताराम राम राम.
राम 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 राम
सीताराम सीताराम सीताराम.
राजा राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोललेले आ बोललेले गोरे वेडे वाकुडे उतर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
जय.
हा नाही उच्चारिला अधिकार म्या बोला करा क्षमा अपराध महाराज.